शेतकरी बांधवांनो, आज या बावीस जिल्ह्यामध्ये वितरण झालेलं आहे आणि उद्यासाठी शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची यादी आता सरकारने दिलेली आहे. बघा, आता पुन्हा उद्या या आठ जिल्ह्यामध्ये निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, नवीन माहिती आता आली आहे. एकोणतीसशे वीस कोटी रुपये या फक्त आठ जिल्ह्यासाठी आता निधी मंजूर झालेला आहे, रक्कम मंजूर करून दिलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, बघा, शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणामध्ये पावसामुळे आता नुकसान झाले आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी निधी मंजूर करून दिलेला आहे. आता शेतकऱ्याला बराच दिलासा मिळाला आहे. ज्या शेतकऱ्याचा बैल असो, जनावरे असो, शेळी असो, मेंढी असो, अशा जे काय त्यांचे पाळीव प्राणी आहे हे वाहून गेले असतील, शेतकऱ्यांचे नुकसान झाले असतील तर चिंता करण्याची गरज नाही. आता सरकार सर्वांनाही मदत देत आहे. ही बातमी जेव्हा शेतकऱ्याला सरकारने दिली तेव्हा शेतकऱ्यांसाठी खूप मोठा आनंदाचा दिवस आज उगला होता. बघा शेतकरी बांधवांनो, आज निर्णय जाहीर झाला. आज टोटल आठ जिल्ह्यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो आता निधी मंजूर करून दिलेला आहे, परंतु उद्या तुमच्या खात्यामध्ये हे पैसे आता येणार आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, दोन हजार नऊशे वीस कोटी रुपये आता मंजूर करून दिले आहे. तर हा निधी तुम्हाला आता शेतकरी बांधवांना मिळत आहे. चला तर मग शेतकरी बांधवांनो, पटकीन ते आठ जिल्हे पाहून घेऊया ज्या जिल्ह्यामध्ये सरकार वितरण करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, क्रॉप इन्शुरन्स लिस्ट म्हणजे की पीक विमा यादी महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आता आली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचे भले मोठे प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे त्यांच्यासाठी शासनाने नुकसान भरपाईची घोषणा करून आता निधी मंजूर करून दिला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला बघा आता पहिल्या या आठ जिल्ह्यांमधील शेतकऱ्याला निधी मंजूर करण्यात आला असून बघा यामुळे बाधित शेतकऱ्याला काही प्रमाणात आर्थिक आधार मिळत आहे. आता शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला या आठ जिल्ह्यामध्ये निधी मंजूर करून दिला आहे, तो निधी उद्या तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे अशी बातमी शासनाने सध्या दिली आहे. शेतकरी बांधवांनो, बघा आता या आठ जिल्हे कोणते आहे ते आता तुम्हाला लगेच चेक करून घ्यायचं आहे. बघा, जर या आठ जिल्ह्यामध्ये बघा तुम्ही जर राहत असाल तर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे सरकारवर नाराज होते, कारण की शेतकऱ्यांचे पुरामुळे असे भरपूर नुकसान झाले होते.
तर शेतकरी बांधवांनो बघा, नुकसानीची व्याप्ती जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. नांदेड जिल्ह्याला या नैसर्गिक आपत्तीचा सर्वाधिक फटका बसला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, नांदेड जिल्ह्याला पण निधी जमा होतोय. तसेच शेतकरी बांधवांनो, बाधित क्षेत्र आतापर्यंतच्या अंदाजानुसार राज्यात सुमारे एकोणचाळीस लाख एकर, सुमारे पंधरा पॉईंट पंच्याहत्तर लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले आहे. बघा, आता हे जे काय नुकसान झाले त्याची भरपाई आता मिळत आहे. बघा, नुकसानीचा समावेश यामध्ये केवळ पिकांचे नव्हे तर बघा जे आता फळबाग शेतजमीन आहे, बघा जनावरे आहे, बघा घरांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. अपेक्षित निधी या सर्व नुकसानीसाठी शासनाने बघा आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा तुम्हाला आता कोटीने निधी मंजूर करून दिला आहे. म्हणजे की बघा तीनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी असे जे शेतकरी आहे ज्यांच्या घराचं नुकसान झालं आहे, मेंढीचं नुकसान झालं आहे, शेळीसारखे अशा करडू अशा पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे, अशा शेतकऱ्याला आता मदत मिळणार. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो आता या आठ जिल्ह्यामध्ये निधी मंजूर करून दिलेला आहे, तोच निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेल्या बघा आठ जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी पहिल्या टप्प्याचा निधी आता मंजूर करून दिलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता पहिल्या टप्प्याचा निधी मंजूर करून आलेला आहे. म्हणजे बघा यामध्ये पण टप्पे पडणार आहेत, परंतु शेतकरी बांधवांनो शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी सरकारने असे दोन दोन टप्पे केलेले आहे. म्हणजे की शेतकऱ्याला आता निधी मिळतच आहे. बघा आता डिव्हिजन म्हणजे की विभाग, बघा एकूण शेतकरी निधी मंजूर आणि समाविष्ट जिल्हे सर्व काही माहिती आज सरकारने अशी ऑनलाईन दिलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो आपण चला तर ही माहिती जाणून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, नागपूर विभाग बघा जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस बघा आता एकूण शेतकरी बघा चौऱ्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस. बघा आता हे एवढं सांगण्यापेक्षा शेतकरी बांधवांनो हे आपण सांगितलं तर व्हिडिओ जरा मोठा होईल, त्यापेक्षा बघा निधी किती मंजूर झाला आहे बघा त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार. बघा नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर बघा या जिल्ह्यामध्ये निधी मंजूर करण्यात आले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो आता खुशखबरच आहे. कोकण विभाग बघा जून दोन हजार पंचवीस बघा आता शेतकरी किती आहे बघा एक हजार आठशे पंच्याहत्तर आणि निधी जो काय झालेला आहे तो बघा सदतीस लाख चाळीस हजार. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बघा मग आता शेतकरी बांधवांनो, हे ते जिल्हे होते. या जिल्ह्यामध्ये बघा आता मोठा निधी मिळत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला जर सरसकट जिल्ह्यांची यादी जर पाहायची जर झाली तर बघा शेतकरी बांधवांनो, नागपूरला तीन पॉईंट ब्याण्णव कोटी बघा एवढा निधी मिळत आहे. वर्धाला बघा, वर्धा जे काय बघा दोन पॉईंट तीस कोटी, चंद्रपूर बघा सात पॉईंट तेहतीस कोटी, सोलापूर बघा आता एकोणसाठ लाख बघा एकोणऐंशी कोटी असा निधी मिळत आहे. आता बघा रायगडला मला आपल्याला वाटतंय असं की कमी निधी मिळत आहे. बघा रायगडला शून्य पॉईंट अकरा कोटी असा निधी मिळत आहे. रत्नागिरीला बघा पाचशे साठ बघा हे शेतकरीची संख्या आहे. बघा शून्य पॉईंट बारा कोटी एवढा निधी रत्नागिरीमध्ये मिळत आहे. सिंधुदुर्गमध्ये शेतकरी बांधवांनो बघा शून्य पॉईंट बारा कोटी एवढा निधी मिळत आहे. आता शेतकरी बांधवांनो, इतर जिल्ह्यामध्ये पैसे कधी मिळणार असा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आता शेतकरी बांधवांनो, राहिलेल्या जिल्ह्यांचं काय, त्यांना निधी कधी मिळणार असा प्रश्न आता प्रत्येक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आला असेल. तर चिंता करू नका शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत हे सर्व प्रस्ताव शासनाकडे पाठवले जातील. आणि बघा शेतकरी बांधवांनो, आता सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता सप्टेंबर महिना झालेला आहे. आता ऑक्टोबर महिना बघा, ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत बघा जो काय निधी वितरित होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा आता जवळपास आणखीन दहा दिवसांनी राहिलेल्या जिल्ह्यामध्ये पण निधी जमा होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, एकूण अपेक्षित निधी अंतिम आकडेवारी बाधित क्षेत्राचा आकडा पंचेचाळीस लाख एकरच्या पुढे जाण्याची शक्यता असून नुकसान भरपाईची एकूण रक्कम बघा तीन ते बघा तीन पॉईंट पाच हजार कोटी रुपयांपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे की प्रचंड प्रमाणामध्ये बघा आता रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचा दिवस आज उगलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता चिंता करू नका. बघा ही नवीन माहिती, नवीन जी आर बघा सरकारने देखील काढलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला पहिला टप्पा मिळत आहे या आठ जिल्ह्यांमध्ये. आपण सांगितल्याप्रमाणे आता तुम्हाला काही कामे पूर्ण करायची आहे. शेतकरी बांधवांनो, फार्मर I D card काढून घ्या, जर काढे नसेल तर ते देखील तुम्हाला लागत आहे, नाहीतर अडचणी येऊ शकतात. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती महत्त्वाची बातमी. धन्यवाद.